यवतमाळ येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पथसंचलन पार पडले. यावेळी शिस्तबद्ध पद्धतीने शहरातील मुख्य मार्गावरून पथसंचलन करण्यात आले. संघाचे पथसंचलन देशभरात विविध ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरे केले जाते. यवतमाळ शहरातही विजयादशमी उत्सवानिमित्त स्वयंसेवकांनी गणवेशात पांढरा शर्ट, खाकी पॅन्ट, काळी टोपी आणि दंडुका शिस्त पद्धतीने हे पथसंचलन करण्यात आले. शहराच्या मुख्य मार्गावरून हे पथसंचलन करण्यात आले. यावेळी अनेक ठिकाणी नागरिकांनी उभे राहून संचलनाचे स्वागत करण्यात आले. विजयादशमी हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. याच दिवशी सत्तावीस सप्टेंबर एकोणवीसशे पंचवीस साली संघाची स्थापना झाली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्य प्रारंभ होऊन आज शंभर वर्ष पूर्ण होत आहे. त्याच अनुषंगाने यवतमाळ शहरातील शिस्त पद्धतीने पथसंचलन पार पडले.